जय शिवराय शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. लक्षात घ्या, तुम्ही जर हे ॲप इन्स्टॉल केलं तर तुमच्या बँक खात्यातील सर्वच रक्कम ही काढून घेतली जाणार आहे. मित्रांनो, हे स्कॅम खूप साऱ्या शेतकऱ्यांसोबत झालेलं आहे. कालचीच बातमी आहे की नांदेड येथील शेतकऱ्यांच्या खात्यावरील तब्बल पासष्ट हजार रुपये हे काढून घेण्यात आलेले आहेत. पी एम किसान योजनेच्या नावावरती शेतकऱ्यांची खूप सारी लूट होत आहे. संपूर्ण माहिती काय, संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पी एम किसान योजनेचे सोळा हजार रुपये तुम्हाला मिळणार. लवकरच डाउनलोड करा हे ॲप्लिकेशन आणि बघा तुम्हाला मिळणार की नाही मिळणार. असे खूप सारे मॅसेजेस हे व्हॉट्सअपवरती येत आहेत आणि त्याच्यासोबत एक पी डी एफ ॲप्लिकेशन तुम्हाला पाठवलं जात आहे. पी एम किसान योजनेच्या नावाने हे मेसेज शेतकऱ्यांना आणि जास्तीत जास्त ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना हे पाठवण्यात येत आहेत. कोण पाठवते, कसे पाठवते हे कुणालाही माहीत नाही. खूप साऱ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हे मेसेज येतात की पी एम किसान योजनेसाठी खालील ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा किंवा सोळा हजार रुपये मिळवण्यासाठी खालील पी एम किसान योजनेचं जे लिंक आहे ती ओपन करा, असं खूप साऱ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून हे पाठवण्यात येत आहे. आणि तुम्ही जसं ते ॲप्लिकेशन डाउनलोड कराल किंवा इन्स्टॉल कराल तर तुमचा मोबाईल पूर्णपणे हॅक केला जाणार आणि हॅक केल्याच्या नंतर तुमच्या अकाउंटवर असलेले पैसे हे तुमचे काढून घेतले जाणार. नांदेड येथील घटना आहे मित्रांनो, शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेसाठी जे व्हॉट्सअपवर लिंक आली होती किंवा त्यांना ते ॲप्लिकेशन आलं होतं, ते ॲप्लिकेशन त्यांनी डाउनलोड केलं आणि डाउनलोड केल्याच्या नंतर त्यांचा मोबाईल पूर्णतः हॅक झाला आणि हॅक झाल्याच्या नंतर त्यांना पाच पाच मिनिटांनी असे मेसेज येत गेले आणि प्रत्येक पाच मिनिटाला त्यांच्या खात्यावरतून रक्कम काढण्यात आली, पैसे काढण्यात आले आणि त्यांनी सदरील बँक अकाउंट चेक केले असता पासष्ट हजार रुपयापैकी त्यांच्या खात्यावरती एकही रुपया राहिलेला नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला जर पी एम किसान योजनेचं कोणी ॲप्लिकेशन शेअर केलं तर कृपया तो मेसेज डिलीट करा. कोणीही तो मेसेज ओपन करू नका, ते ॲप्लिकेशन घेऊ नका, कारण ते ॲप्लिकेशन घेतल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरील सर्व पैसे हे काढून घेतले जात आहेत. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणत्याही शेतकरी बांधवांची फसवणूक होणार नाही आणि कोणत्याही शेतकरी बांधवांच्या खात्यावरील पैसे जाणार नाहीत. भेटूयात पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.